इकडे बघा मित्रांनो, आता मी बनवणार आहे मॅगी पिझ्झा, मॅगी आणि ऑमलेट पिझ्झा. तर कसा बनवणार आहे तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या दोन मॅगी आहेत ना उकडून घ्यायच्या. ते हे थांब रे, हे असं कर रे. सगळ्यात पहिल्यांदा ही मॅगी अशा उकडून घ्यायच्यात आपल्याला. त्याच्यामुळे मी याला गरम पाण्यामध्ये सोडलं. ए तुम्ही जावा ना, मी बनवतो ना. पिऊ जा, तू पण जा, मी बनवतो, मी बनवतो, जा ना तू शंभू. तर चला आता मॅगी उकडण्यासाठी आपण टाकू.
बनवून झाल्यावर सांगा.
हा हा सांगतो, जा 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 जा.
बनवून झाल्यावर सांगा.
ए पिवड्या खाऊ नको का? काय ए तिला मॅगी थोडीशी
कच्चीच होय.
धर, टमाटर खा बाबा, धर. हा खा खा खा. तर चला तुम्हाला मी शिकवतो मित्रांनो की मॅगी पिझ्झा कसा करतात, मॅगी आणि ऑमलेटचं कॉम्बिनेशन करून कसा पिझ्झा बनवतात. तर आता शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा तुम्ही. आता आपण ह्याला उकरून घेऊ, 5 मिनिटांनी येऊया. हे काय ग,
तिला खायची.
चला काय बाबा,
हा डन.
चला आता बॉईल करू मॅगी. फायनली आपली मॅगी बॉईल झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊ या प्लेटमध्ये. हे बघा मित्रांनो, आपण बॉईल झालेली मॅगी ना अशी ताटामध्ये काढून घेतली या. आणि इकडं पण आपण ताटामध्ये काढून घेतली कारण जास्त मॅगी होती. आता आपल्याला याच्यामध्ये हे सगळं जे मटेरियल आहे ते थोडं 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 टाकायचे आणि मॅगी मसाला पण टाकायचा. हे बघा इथं आहे आपला मॅगी मसाला. तर चला टाकून घेऊ आपण.
तू पे की लय गार आहे.
आता आपल्याला याच्यामध्ये अंड मिसळायचंय बघा मित्रांनो. पण ह्या प्लेटमध्ये बघा हेच भरलंय तर अंड सांडल, त्यामुळे आपण प्लेट बदलूया. त्याला असं करू, पलटी मारूया. ठीक आहे. तर आता आपण हे असं पलटी मारलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला दोन दोन अंडी मिक्स करायचे आता. आणि अंडी मिक्स केल्याच्या नंतर त्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपण अंडी मिक्स करू. चला इथं आता आपल्याला मस्तपैकी असं हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आता.
इथं पण आता आपण 2 अंडी फोडून टाकणार आहे या प्लेटमध्ये, कारण एक जर बनवली मी ऑमलेट बुर्जी काय त्याला म्हणतात, ऑमलेट मॅगी काय त्याच्या गावात काय ऑमलेट पिझ्झा, तर आपल्या घरच्यांना कुणालाच पुरणार नाही आहे. त्याच्यामुळे मी एवढं मोठं 2 बनवलं आहे. तर चला हे पण आपण मिक्स करून घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ पण टाकून घ्यायचं आहे. तर पूजा मीठ घे का. याच्यामध्ये आपण रेड चिली सॉसचा पण थोडासा वापर करू, म्हणजे चव चांगली येईल. तर हे बघा मी टाकून घेतलं याच्यामध्ये असं, तर चांगलं मिक्स करून घेऊ. आपण थोडीशी शिमला मिर्च पण वापरू याच्यामध्ये, म्हणजे कसं पिझ्झाची चव येईल, म्हणजे पिझ्झासारखं वाटेल. तर चला कट करू. आपला इकडं मसाला झाला सगळा रेडी. म्हणजे हे बघा हे 2 प्लेट रेडी झाल्यात. आता आपल्याला या गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि तव्यामध्ये तेल टाकायचे मस्तपैकी आणि त्याच्यावरती आपल्याला फ्राय करायचे. म्हणजे कसं तुम्हाला सांगतो, अंड्याची पोळी बनवल्यासारखं. तर चला आता तवा आपला गरम झालेला आहे असं मला वाटते. आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. चारी बाजूने थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल तापलेलं आहे बघा. आता आपल्याला हे जी आहे बनवलेलं ते सगळं तेलामध्ये सोडायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि ह्याला आपल्याला पसरून घ्यायचं या अंड्याची पोळी केल्यासारखं. पोळी झाल्यासारखं झालेले. थोडंसं आता आपण याला शिजू देणार आहे. तेल ह्या साईडला जास्त गेलं बघा मित्रांनो. आता बघा मित्रांनो असं झालंय मस्तपैकी. आता आपल्याला पलटी मारून घ्यायचा आहे आपला झालेला पिझ्झा. वाव, विषय असा झाला की मित्रांनो करपलं माझ्याकडनं, करपलं. पहिला तर आपण पिझ्झा काढलाय, आता आपण दुसरं टाकूया याच्यामध्ये. तोपर्यंत आपण याला कापून घेऊ बघा मित्रांनो. याला आहे ना असं आपल्याला कापून घ्यायचंय पिझ्झासारखं. हे बघा हा झाला कट. इथून पण आपण याला कापू.
मोडलंय माझ्याकडनं पण तरी पण ठीक आहे. आता ह्याला आपण वाफलून देऊ थोडस. हे बघा, हे ऊन लागलेलं की पिझ्झा उचलायला सगळं संपून टाकलं ह्यांनी पिझ्झा. कसा झालाय का सांगा सुट्या, कसा आहे का?
छान झालाय, एकच नंबर.
आपा कसा झाला?
खायच्या आधीच विचारतो का मला?
हे सांगते की छान झाला.
पण ते खात्यात मी खायचोय अजून. खाऊन दे सगळं, मग सांगतो तुला पुन्हा.
खावा. कसं झालाय?
आणि एकच नंबर झालेला काय.
मस्त आहे. हॉटेल का झाला? पिवळा कसं झालाय हो? तर हा आपला आता होतोय, याला पलटायचा आहे. अरे देवा, करपलं करपलं. असू द्या, चांगलं होतं या.
किती भारी भासलाय बघा बरं.
मस्त भाजलाय. असा कलर तयार होत नाही येडी काय. असा कलर तयार झाला तर घापकीनं नोकरी जाते हॉटेलातले. एवढं पॉवर आहे ह्याच्यात, ह्या कलर मध्ये, कळलं का? साधा सुद्धा समजू नको, हाकलून द्यायच्या तोंडा हाणत्यात माहिती का माणसं. कृष्णा तू कधी आला?
श्रुती बघा इथं मॅगी केलेली आहे.
तर चला आता आपण ही काढू मित्रांनो आणि खातो मी. तो झाला आपला पिझ्झा. वाव, येऊ पूजाला पोळं तेल पोळं तेल पोळं.
अया बघा
पण इकडून लय भारी भाजलोय आयुष्यभर, किती भारी दिसतोय, मस्त दिसतोय.
गॅस बंद कर.
गॅस बंद करूया आपण आणि हा पिझ्झाचा आपण तुकडा करूया आता मस्त पैकी. ताटदार बघा, दोघे दोघे मदत करतात, काहीतरी विचार दिसतो ह्या दोघी मदत करतात म्हणल्यावर विचार काहीतरी वेगळा दिसतोय.
काय नाही खायचंय.
मित्रांनो हे गार होऊन द्यायचं असतं, मग ह्याचं तुकडं करायचं असतात. मी पण गरम असतानाच करतोय. हे दोन मला दोन एक द्या आणि बाकीचं खावा. तर मित्रांनो आजची रेसिपी माझी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता हे असं झालं आहे पिझ्झा. ह्यांनी उचललंय. मला ठेवा की, मला ठेवा, मला ठेवा, मला ठेवा. इकडं काय चालू आहे बघू.
सासूबाई नाचायला लागल्या.
सासूबाई.
सासूबाई उड्या मारायला 7 मिनिटं.